आज मी अप्रतिम असे चवीचे पराठे बनवत आहे. तर इथे या मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरही घेऊ शकता, थोडंसं जिरं टाकून याची पेस्ट बनवायची आहे, पाणी न टाकता. म्हणजे पेस्ट म्हणजे जाडसर असं हे वाटून घ्यायचं. आता याच मिक्सरच्या जारमध्ये बारीक केलेली पत्तागोबी बा म्हणजे पुन्हा एकदा फिरवून घ्यायची आहे. तुम्ही किसून देखील घेऊ शकता. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. या तेलामध्ये आपण वाटलेला ठेचा टाकून छान असा परतून घ्यायचा आहे, कच्चेपणा दूर होईपर्यंत. यामध्येच आपण हळद पावडर टाकणार आहोत. हे व्यवस्थित परतून घ्या, नंतरच सुके मसाले टाकायचे. हळद पावडर, लाल तिखट आणि धनेपूड टाकून जी आपण पत्तागोबी बारीक केलेली आहे मिक्सरमध्ये ती टाकून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं एक दोन मिनटं, ही वाफवून घ्यायची. आता यामध्ये उकडलेला एक बटाटा किसून टाकायचा आहे. म्हणजे हे आपण सारण बनवत आहोत पराठे पराठ्यासाठी. आता यामध्ये चवीनुसार मीठ, चाट मसाला, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर भरपूर टाका आणि एक अजून दोन मिनटासाठी वाफवून घ्या, म्हणजे हे छान शिजल्या जाईल. आता इकडे या कणिकमध्ये आपण चवीनुसार मीठ, एक चम्मच तेल आणि अर्धा उकडलेला बटाटा किसून टाकायचा. म्हणजे जे पारीचं पीठ आहे ते अगदी मऊसूत होते आणि पराठे छान ओठाने सुद्धा खाता येतील इतके नरम होतात. तर ते पीठ मळून घ्यायचं पाणी टाकून छान मऊसर असं. आता इकडे सारणसुद्धा तयार झालं आहे, प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. याचे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पटपट पराठे तयार करता येतील. इथे मी पाव किलो पत्ताकोबी घेतली होती आणि एक उकडलेला बटाटा टाकलेला आहे त्यामध्ये. तर आता मळलेलं पीठसुद्धा छान तयार झालं. आता याची आपण एक छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. त्याला तेल लावायचं, थोडंसं कणिक टाकायचं आणि हा जो मिश्रणाचा गोळा आहे तो या पारीमध्ये भरायचा. जसा आपण पुरणपोळी लाटतो त्या पद्धतीने paratha लाटून घ्यायचा. हलक्या हाताने कोरडं पीठ लावायचं आहे आणि छान paratha लाटून आपण तव्यावर टाकून भाजून घेणार आहोत. आता भाजता वेळेस तुम्ही तेल, तूप, बटर काहीही लावू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. मस्त खमंग होईपर्यंत दोन्ही साईडने paratha भाजून घ्यायचा आहे. हा paratha आपण टिफिनलाही देऊ शकतो, नाश्त्यालाही खाऊ शकतो किंवा मधल्या वेळेतही बनवू शकतो. इतका चवदार लागतो की सर्वांना आवडेल असा हा paratha आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा. कसा झाला मला सांगायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह. तर आता इथे बघा मी सर्व पराठे बनवून घेतले आहेत, खूप छान झाले आहेत. नक्की करून बघा.